नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की बिना अस्तरचा 28 इंच छातीचा कटोरी ब्लाऊज पुढचा भाग कसा शिवायचा ते. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला राहिलेला ब्लाऊज शिवायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी बाहीवर सर्वात पहिल्यांदा 1-1 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि सेम तशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूनेही मार्किंग करून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने एकावर एक बाही ठेवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने मार्किंग करून घेतलं. आणि आता आपल्याला जे काही आपण मार्किंग केलं होतं 1-1 इंचाचं ते वरच्या साईडने येईल अशा पद्धतीने मी इथं 5 नंबरची टीप मारून घेणार आहे. तेवढं फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला, 1 इंचाचं मार्किंग केलं होतं तेवढं. अशा पद्धतीने मी इथं 5 नंबरची टीप मारून घेतलेली आहे. ही टीप परत बसवायची आहे, त्यासाठी इथं मी 5 नंबरची टीप मारून घेतलेली आहे. आणि सेम दुसऱ्या बाहीला पण आपल्याला तशाच पद्धतीने 5 नंबरचं टीप मारून घ्यायचं आहे. आणि इथं पहिल्यांदा आपण जे काय मार्किंग केलं होतं 1 इंचाचं ते वरच्या साईडने येईल अशा पद्धतीने ते फोल्ड करून घेतलेलं आहे. सेम दुसऱ्या बाहीला पण तशाच पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं, जेणेकरून आपली दोन्ही बाही एका साईडची होणार नाही, दोन्ही साईडचे असे बाही तयार होतील. तशा पद्धतीने मी दोन्ही बाहीला 5 नंबरचं टीप मारून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी एकावर एक ठेवून बघायचं आहे की आपलं बाही दोन्ही साईडचे झालेले आहेत की नाही ते. आता आपल्याला ब्लाऊजच्या मागचा भाग तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी तर सर्वात पहिल्यांदा गळा रुंदीचं मार्किंग करून घ्यायचं आणि जो काही गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन घेऊन आपल्याला गळा घ्यायचा आहे. इथं 7 इंचाचा गळा आहे तर मी 7.5 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि इथं अशा पद्धतीने हा गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे आणि हा शेप आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तशा पद्धतीने आपलं कट करून झालेलं आहे. आता आपल्याला टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड केलं आणि जे काही 1.5 इंचाचं ब्लाऊजचं मार्जिन आहे ते सोडून दिलेलं आहे आणि बाकीचं अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचं आहे राहिलेलं. इथे सेंटरवर एक मार्किंग करून घेतलं आणि तिकडच्या साईडने अर्धा इंच आणि इकडच्या साईडने अर्धा इंच असं मार्किंग केलं आणि इथे मी 4.5 इंचाचं टक्स घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे टक्स ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूने हे टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे टक्सला शिलाई देऊन घ्यायचं आहे. आपण जे काही मार्किंग केलं होतं त्या मार्किंगवर अशा पद्धतीने आपल्याला हे टक्स देऊन घ्यायचं आहे. आणि इथं टक्सचं शिलाई देताना इथं अशा पद्धतीने क्रॉसमध्ये आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे.
आणि मी इथं वरती टक्सपर्यंत शिलाई दिलेला आहे आणि तिथून फिरवून परत मी डबल टेप देऊन घेतलेला आहे. सेम तशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूने हे टक्स देऊन घ्यायचं आहे आणि इथं टक्सला कंपल्सरी डबल टेप देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी दोन्ही टक्स देऊन घेतलेले आहेत. आता आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायचं आहे. इथं मी 1.5 इंचाचा पट्टी कट करून घेतलेला आहे कमरपट्टीसाठी. आता आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि अर्धा इंचाचं मार्जिन पकडून आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायचं आहे. इथं अर्धा इंचाचं मार्जिन पकडून मी पट्टी जोडून घेणार आहे पूर्ण. इथं अशा पद्धतीने आपलं ही पट्टी जोडून झालेलं आहे. आता आपल्याला ही पट्टी बाहेरच्या खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि तर पट्टीवर एक मी टिप मारून घेणार आहे आणि जे काय आपण टिप मारला होता त्याचा मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीच्या साईडने फोल्ड करायचा आहे आणि पट्टीवर एक टिप मारून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला ही पट्टी आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने एक दाबटीप देऊन घ्यायचा आहे. आणि दाबटीप देताना कुठेही पट्टीचा कपडा वरती दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचा आहे. थोडं थोडं पकडत मी पूर्ण पट्टीला इथे दाबटीप देऊन घेतलेला आहे. आता इथे ब्लाऊजच्या उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने टेप ठेवून घेतलेला आहे आणि इथं ब्लाऊजचा उंची 12.5 इंच आहे, तर मी 12.5 इंचावर मार्किंग करून घेतलं. सेम अशाच पद्धतीने दोन्ही बाजूने इथं उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने बॅक पार्ट हा सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला पुढचा जो पार्ट आहे तो उलटा ठेवून घ्यायचा आहे. आणि जे काही आपण उंचीचं मार्किंग केलेलं होतं ते वरच्या साईडने जे काही मार्जिन राहिलं असेल तेवढं इथं मार्जिन पकडून शिलाई देऊन घ्यायचं आहे. तशा पद्धतीने मी एकावर एक ठेवून घेतलेलं आहे आणि जे काही मार्जिन राहिलं असेल तेवढं मार्जिन पकडून मी इथं शोल्डर जोडून घेणार आहे. आणि सेम अशाच पद्धतीने आपल्याला दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आहेत.
इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही शोल्डर जोडून झालेले आहेत. आता आपल्याला इथं ब्लाऊजच्या बॅक पार्टला सेंटरचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हुकपट्टी बरोबर सेंटरवर ठेवून घ्यायचं आहे आणि इथे चेक करून घ्यायचं आहे की पुढचा आणि पाठीमागचा भाग आपला सेम येत आहे की नाही ते. आणि थोडंफार एक्स्ट्राच असेल तर ते सेम मार्किंग करून घ्यायचं आहे, जेवढं एक्स्ट्राचं आहे तेवढं. आणि आपल्याला ते काय एक्स्ट्राच असेल ते कट करून घ्यायचं आहे. आणि जे काही आपलं मुंड्यातलं 1.5 इंचाचं मार्जिन आहे ते पण आपलं पुढचं आणि पाठीमागच्या मुंड्याचं सेम आलं पाहिजे. इथं अशा पद्धतीने मी चेक करून घेतलं आणि जे काही एक्स्ट्राचं आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथं जे काही एक्स्ट्राचं असेल ते कट करून सेम करून घ्यायचं आहे. आणि सेम अशाच पद्धतीने आपल्याला आयपट्टीच्या साईडने पण चेक करून घ्यायचं आहे. आणि इथं आयपट्टी ठेवताना आपल्याला आयपट्टी एक्स्ट्राची सोडून इथं ठेवून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी सेंटरला ठेवून घेतलेला आहे आयपट्टी एक्स्ट्राचा सोडून. आणि आता आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की पुढचा आणि पाठीमागचा भाग सेम येत आहे की नाही ते. आणि जे काही एक्स्ट्राचं असेल तर ते थोडंफार कट करून सेम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. इथं बाहीचं पण आपल्याला जे काही 1.5 इंचाचं मार्जिन आहे ते इथे सेम आलं पाहिजे. अशा पद्धतीने मी चेक करून घेतलं आणि थोडंफार एक्स्ट्राचं असेल तर ते कट करून सेम करून घेतलं. सेम दोन्ही बाहीला तसंच करायचं आहे आपल्याला. आणि इथं अशा पद्धतीने मी सेंटरला एक मार्किंग करून घेतलं आणि इथं बाही लांबीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. सेम तशाच पद्धतीने दोन्ही बाही आपल्याला तयार करून घ्यायची आहेत. आता अशा पद्धतीने आपले दोन्ही बाही इथं तयार करून झालेले आहेत. आता आपल्याला जे काय बाही लांबीचं मार्किंग आहे ते इथं करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी ठेवून घेतलेलं आहे एका बाजूने आणि ठेवून इथं जे काही बाही लांबीचं मार्किंग करून राहिलेलं मार्जिन असेल तेवढं मार्जिन पकडून इथं बाही जोडून घ्यायचं आहे. आणि बाही कुठेही जास्त खेचायचं नाही. अशा पद्धतीने अलगद थोडं थोडं पकडत आपल्याला ही बाही जोडून घ्यायचं आहे. आणि बाही जोडताना सगळीकडून आपलं जे काही शिलाईचं मार्जिन आहे ते सेमच राहिलं पाहिजे. इथं अशा पद्धतीने आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. आणि जो काही बाहीचा सेंटर आहे तो शोल्डरवरच येईल अशा पद्धतीने आपल्याला ही बाही जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत ही बाही जोडून घेतलेलं आहे. आणि आता ही बाहीला आपल्याला डबल टिप देऊन घ्यायचं आहे.
आणि इथं डबल टिप देताना पण कुठेही आपला ब्लाऊजचा एक्स्ट्राचा पार्ट इथं टिप खाली येणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला डबल टिप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी पूर्ण बाहीला इथं डबल आणि अशाच पद्धतीने आपल्याला दुसरं बाही जोडून घ्यायचं आहे. आणि इथं बाही लांबीचं मार्किंग करून जे काही मार्जिन राहिलं असेल तेवढं मार्जिन पकडून मी इथं बाही जोडून घेत आहे. आणि इथं सर्व साईडने आपलं शिलाईचं मार्जिन आहे ते सेम राहिलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं ही दुसरी बाही पण जोडून झालेलं आहे. आता आपल्याला या बाहीला पण डबल टिप देऊन घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपले दोन्ही बाही पण इथे जोडून झालेले आहेत आणि मी दोन्ही बाहीला डबल टिप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला या ब्लाऊजला फिटिंग टाकून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी सर्वात पहिल्यांदा इथं सरळ बाजूने कडेकडेने एक टिप मारून घेणार आहे. तर ही टिप मारताना एकदम कडेकडेने अशा मारून घ्यायचं आहे. टेपच्या एक लाईन इतकं मार्जिन पकडून मारलं तरी चालेल. अशा पद्धतीने मी एकदम कडेकडेला असं टिप मारून घेतलेलं आहे. आणि जे काही थोडंफार एक्स्ट्राचं धागेदोरे निघत असेल तर ते मी कट करून घेतलं. आणि सेम अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूनेही टिप मारून घ्यायचं आहे सरळ बाजूने. इथं अशा पद्धतीने मी दोन पुढच्या आणि पाठीमागच्या भाग इथं एकावर एक ठेवून घेतलेला आहे आणि इथं सरळ बाजूने कडेकडेने एक टिप मारून घेत आहे. इथं सेम दोन्ही बाजूने आपल्याला कडेकडेने असं टिप मारून घ्यायचं आहे आणि जे काही थोडंफार एक्स्ट्राचं असेल ते कट करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे फिटिंग टाकून घ्यायचं आहे. इथं ब्लाऊज उलटा करून घेतलेला आहे आणि इथे छातीचा चौथा भाग आणि इथे कमरेचा चौथा भागाचे इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथं आयपट्टीच्या साईडने आपण जेव्हा मार्किंग करतो तेव्हा आयपट्टी सोडून आपल्याला छातीचा आणि कमरेचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथे दंडघरचा दुसऱ्या भागाचं मार्किंग करून घेतलं आणि जे काय मुंडा आहे तो मुंडा पण आपल्याला मोजून मार्किंग करून घ्यायचा आहे. सेम तशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूनेही मार्किंग करून घ्यायचं आहे.
आणि हुकपट्टीच्या साईडने आपल्याला मार्किंग करताना हुकपट्टी धरून आपल्याला ही मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं हुकपट्टी पकडून छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भागाचा मार्किंग केला आणि दांडगेरचा इथं दुसरा भाग घेतलेला आहे. आणि जो काही मुंडा आहे तो इथं मुंडा राऊंड मोजून घेतला आणि मार्किंग करून घेतलं आणि ही स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं फिटिंगचं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला हे जे काही मार्किंग केलं आहे त्या मार्किंग करून इथं फिटिंग टाकून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी सरळ पकडून घेतलेलं आहे आणि इथं टिप मारून घेतलेला आहे आणि स्टार्टिंगला आणि एंडिंगला इथं कंपल्सरी लॉक करून घ्यायचं आहे शिलाई. आणि दुसऱ्या बाजूनेही जे काही आपण फिटिंगचं मार्किंग केलं आहे त्या मार्किंगवरच आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी एकावर एक ठेवून घेतलेले आहेत दोन्ही पार्ट आणि इथं स्टार्टिंगला इथं लॉक करून घेतलेलं आहे शिलाई. आणि जे काही आपण बाही जोडलेले जॉईंट आहेत ते कुठल्या तरी एका साईडने इथं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि शिलाई कंटिन्यू खालीपर्यंत इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि या शिलाईच्या बाजूने पाव पाव इंचावर इथे परत 3 किंवा 4 टिपा मारू शकता. अशा पद्धतीने आपलं फिटिंग टाकून झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून आभार.